आणि आम्ही काही तुम्हाला दारू विकू असं ना का म्हणलंच नाही.
विका ना, पण शासन पद्धतीच्या नियमाने विका.
पण तुम्हाला ज्या शासनानं ठरवून दिलेल्या अटी त्या नियमानुसार विका ना. इकडे लोक सगळे
13 वर्षाच्या पोराला दारू भेटू राहिली एक एक पोरावर.
मग?
ते दुकानदार कमीत कमी लायसन पाहून देईन ना.
मग
ते झालं भोकरदन जाफराबादचं कोण आहे अधिकारी?
व्यसन.
नारायण भाऊ.
यांच्याकडे 12-12, 13-13 वर्षाचे मुलं आहे. कशासाठी? दारू सोडवण्यासाठी.
हो, ते बोलायला पाहिजे, नाव सांगायला पाहिजे.
आणि तुमचा कायदा काय सांगतो, 18 वर्ष आणि मेलो ना तर तुम्ही बी राहत नाही मग इकडं. ते पहिलं गोट सांगू लागू. करा 4-5 दिवसामध्ये त्याला नीट करा सगळ्याला.
दुकानदारांना सांगून दिलं ना, CCTV वापरा म्हणून.
खेड्यापाड्यात दारू नाही भेटत.
बाटली काय म्हणते ओरिजिनल विकली तिथं शासनाचा फायदा आहे त्याच्यात. त्याच्यात इतकं नुकसान होऊ राहिलं साहेब शासनाचे 100 बॉक्स त्या
अरे आमचा दारू विकू नका हे म्हणणंच नाही ना हो साहेब.
याच्यात पॉकेटच भरणं चालू आहे फक्त बाहेरचे.
तुम्हाला हे जर कधी हे भामटे लोक 4-5 लोक जर तुम्हाला ऐकत नसेल तर अधिकारी का मग तुम्ही 24 लायसन नाही तर त्या हरामखोराला तुम्हाला सांगता येत नाही का बरोबर?
हळूहळू. पाणी
Bhokardan बेकार झाला दारूच्या बाहेर.
थोडं पाणी
इतकी दारू सळसळाट झाला दारूचा.
थोडं आराम. ठीक आहे, जरा आराम.
खेडे पाडे नाल्या नाल्या.
करा ते रात्रीचे बॉक्स आलेले होते ते चेक करा, त्या दुकानदारावर कारवाई करा.
गावातल्या सर्व महिला मंडळांनी ग्रामपंचायतवरती धडका, त्या ठिकाणी ग्रामसभा घ्या, ग्रामसभेमध्ये ठराव घ्या की हे दुकान हटवण्यात आलं पाहिजे. आणि म्हणून मी प्रत्येक गावाला या ठिकाणी निवेदन करणार आहे. आणि म्हणून त्या गावातलं सुद्धा लायसन दुकान हटवण्याची ताकद गावातल्या महिला मंडळीमध्ये आहे. आणि त्याचं मतदान प्रक्रिया अशी आहे की गावामध्ये जर कधी 2000 मतदार असेल तर त्याच्यातलं फक्त आपल्याला 1000 मतदान झालं तरी तिथलं दुकान त्या ठिकाणी कॅन्सल होतं. आणि हा कायदा आतापर्यंत इथल्या लोकांनी आमच्यापर्यंत माहिती येऊ दिली नाही. आपल्या लोकांच्या डोक्यामध्ये इथल्या न्याय व्यवस्थेनं, इथल्या समाज व्यवस्थेनं अशा आपल्या डोक्यामध्ये भिनवून दिलं की ही दारू कधीच बंद होऊ शकत नाही ही, कारण या शासनाला या दारूपासून मोठा कर निर्माण होतो असा फॅक्ट तुमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी घालून दिला. आणि म्हणून आपण या दारूच्या विरोधामध्ये कोणी बोलायला राजी नाही.
हो हो, मी येतो उद्या 11 वाजता, बघू आपण काय करता येतं.
हो हो, या दादा, नक्की.
चल चल चल.